माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ह्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमचे गिरीशजी महाजन, आमचे सहकारी आणि मी स्वतः. आणि तुम्ही बघितलं असेल गेल्या वर्षी नियोजन भैरवनाथच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून अतिशय शिवाजीरावांनी चांगल्या पद्धतीनं केलं. गेल्या वेळेस आपण 3 शिबिरं, महाआरोग्य शिबिरं ह्या ठिकाणी होती. ह्यावेळेस माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथजी भाऊ यांच्या आदेशानं चौथंही आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी 65 एकरामध्ये नव्यानं संपन्न होतं आहे. आणि मला वाटतं बघा, आज 14 तारीख आहे, माझ्या अंदाजानं दशमी 16ला आहे, 17ला एकादशी आहे. तर आजपासूनच आता जी काय माहिती घेतो आहे ती वाखरीला OPDच्या आजच रांगा लागलेल्या आहेत वारकऱ्यांच्या. म्हणजे वारकऱ्यांना ह्या आरोग्य विभागाची किती गरज आहे, किती निकड आहे हे त्याच्यातनं प्रकर्षानं जाणवतं आहे. आणि म्हणून माझ्या आरोग्य विभागानं पालख्यांनी ज्या ज्या ठिकाणावरनं प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणापासून पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरमध्ये महाआरोग्य सोहळा पांडुरंगाच्या चरणी संपन्न होतो आहे, तो केला जातो आहे. आणि संपूर्ण आरोग्य विभाग अतिशय सजग आहे, जागरूक आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत ज्या ज्या दिंड्या ह्या ठिकाणी प्रस्थान ठेवून येत आहेत, कुठलीही अशी दुर्घटना घडलेली नाही आणि घडणार नाही ह्याची खबरदारी आम्ही घेतो आहे. आमच्या परिचारका, आमच्या आशाताई, पुन्हा टेक्निकल स्टाफ, स्वयंसेवक, हा जर सगळा विचार ह्या 4 आरोग्य शिबिराचा विचार केला, फक्त पंढरपूरपर्यंत बोलतो आहे, आमचा वाटेने चालणारे आमचे डेलिगेशन्स आरोग्याचे ते आहेतच, पण ह्या ठिकाणी हा सगळा स्वयंसेवकासहित येणारा जर बघितला तर जवळपास 17 ते 18 हजार लोकांचा स्टाफ ह्या ठिकाणी लागणार आहे आणि त्याची गरज आहे आणि त्याची सगळी सोय शिवाजीरावांनी केलेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.